ह्याच्यात महत्वाचा विचार करण्याची हीच गोष्ट आहे की गेल्या 10 वर्षामध्ये असेल आणि खास करून गेल्या 5 वर्षामध्ये असेल, का म्हणून आम्ही विश्वास ठेवायचा भाजपावर की ते हे भाजप महाराष्ट्रप्रेमी आहेत? आपण पाहिलं असेल, जे इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर मनमोहन सिंग साहेबांनी मुंबईला दिलं होतं, बीकेसीमध्ये दिलं होतं, ते सरकार आल्या आल्या आम्ही सगळे विरोध करून देखील भाजपने उचलून नेलं गुजरातला गिफ्ट सिटी म्हणून. त्याचा फायदा नुसतं मुंबईला नाही तर देशभराला झाला असता. दुसरी गोष्ट, भाजपच्या सरकारमध्ये गेल्या 5 वर्षात आपण पाहतोय, मग मिंदेंचं सरकार असेल किंवा भाजपचं सरकार असेल, गेल्या 2.5-3 वर्षामध्ये Vedanta Foxconn, Airbus Tata, bulk drug park, medical device park हे सगळं नेलं त्यांनी गुजरातला आणि अनेक त्यांच्या राज्यांमध्ये. तिसरी गोष्ट आपण पाहतोय, गेल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये मिंदेंचं सरकार असो किंवा भाजपचं सरकार असो, आता भाजपचं सरकार आलंय, तुम्हाला मराठी बोलण्याची गरज नाहीये, आम्ही ज्या भाषेत बोलायचं ते बोलू, हे एका दुकानात जाऊन मराठी माणसावर दादागिरी भाजपच्याच सरकारमध्ये कशी होऊ शकते? व्हेज नॉनव्हेजचा जो विषय होता की तुम्ही खराब लोक आहात, तुम्ही मराठी लोक आहात, तुम्ही मटन मांस मच्छी खाता, हे बोलण्याची हिंमत महाराष्ट्रामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, भाजपचंच सरकार आमच्या डोक्यावर बसल्यानंतर कोणाची होऊ कशी शकते? आणि मग आता कुठेही हा प्रश्न नसताना, खरं तर काही विषय आणण्याची गरज नव्हती, आपापल्या शाळेंमध्ये आपापले विषय चालू असतात, वेगळे वेगळे विषय भाषा चालू असतात. मग मराठीवर ही जी भाषेची सक्ती चाललेली आहे, तिसऱ्या भाषेची आणि हिंदीची, पहिल्यापासून आम्ही बोलतो हिंदी भाषेला विरोध नाही, हिंदी भाषिकांना विरोध नाही, पण ही जी सक्ती आहे थोडी तरी शिक्षण मंत्र्यांनी जे काही आहे इथे ते वापरावं. पहिलीच्या विद्यार्थ्यांवर तुम्ही तिसरी भाषा लादणार आहात का? आणि ती मग एकच भाषा कशाला? पाचवीपासून असेल किंवा नंतर असेल, फ्रेंच शिकायची मुभा द्या तुम्ही, फायनान्शियल लिटरसी असेल, स्पॅनिश असेल, वेगळे वेगळे विषय द्या. पण एका बाजूला आपण पाहतोय की भाजपा आपला अजेंडा हा महाराष्ट्र विरोधी चालवत चाललेला आहे आणि तसंच मुंबईमध्ये सगळ्यात मोठा, जगातला सर्वात मोठा जमीन घोटाळा म्हणजे धारावीचा अदानी घोटाळा जो झालेला आहे तो एवढ्याचसाठी झालेला आहे कारण भाजपा राजकीयदृष्ट्या मुंबई किंवा महाराष्ट्र जिंकू शकत नाही, मुंबई तर जिंकू शकतच नाही आणि म्हणून मुंबईची जमीन अदानीच्या घशात घातली म्हणजे बुलेट ट्रेननी सगळं नेलं गुजरातला. ही जी भूमिका भाजपची आहे त्याला आम्ही सगळे मराठी म्हणून सगळे भेदभाव बाजूला ठेवून विरोध करू.